नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज टोमॅटोचे महाराष्ट्रातले चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. स्क्रीनवर दावलेले आहेत क्विंटलचे भाव आहेत, हे आपण किलोमध्ये सांगणार आहे. आवक आहे 227 क्विंटलची, कमीत कमी दर होता 5 रुपये, जास्तीत जास्त 15 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे सातारा, आवक आहे 88 क्विंटलची, कमीत कमी 6, जास्तीत जास्त 8 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहता, आवक होती 56 क्विंटलची, कमीत कमी 5 रुपये, जास्तीत जास्त 10 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे रामटेक, आवक आहे 64 क्विंटलची, कमीत कमी 8, जास्तीत जास्त 10 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे, आवक आहे 2520 क्विंटलची, कमीत कमी 5, जास्तीत जास्त 12 रुपये प्रति किलो. पुणे खडकीमध्ये 23 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 7 रुपये, जास्तीत जास्त 13 रुपये प्रति किलो. पुणे पिंपरीमध्ये 25 क्विंटलचीच आवक होती, कमीत कमी 7, जास्तीत जास्त 13 रुपये प्रति किलो. पुणे मोशीची आवक होती 506 क्विंटलची, कमीत कमी 5, जास्तीत जास्त 8 रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा, आवक होती 61 क्विंटलची, कमीत कमी 8, जास्तीत जास्त 23 रुपये प्रति किलो. मंगळवेढ्यामध्ये टोमॅटोचे भाव वाढले आहेत. आणि भुसावळमध्ये सुद्धा 45 क्विंटलचीच फक्त आवक झाली होती, कमीत कमी 20 रुपये आणि जास्तीत जास्त 30 रुपये प्रति किलो विकले आहेत. काल जन्नूर नारायणगाव बाजार समितीमध्ये टोमॅटोचे भाव चांगले वाढलेले आहेत. आवक होती काल 2555 क्विंटलची आणि कमीत कमी दर होता 5 रुपये आणि जास्तीत जास्त 17.5 रुपयापर्यंत टॉपचे वक्कल विकलेले आहेत. टोमॅटोचे भाव चांगले सुधारायला लागले आहेत. रोजच्या रोज टोमॅटोचे बाजारभाव पाहण्यासाठी आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.